आता सर्वत्र ganeshutsav पडघम वाजू लागले आहेत आणि सर्वांना वेध लागले आहे ते आपल्या लाडक्या गणरायाच्या आगमनाचे. बाजारात विविध आकारांच्या गणेशाच्या मूर्ती उपलब्ध आहेत, पण आपण हाताने बनवलेल्या गणेश मूर्तींची प्रतिष्ठापना, पूजा करण्याचा आनंद अनोखाच आहे. हा आनंद विद्यार्थ्यांना मिळावा म्हणून मुलुंडमधील सौ लक्ष्मीबाई इंग्लिश मीडियम स्कूल येथे विद्यार्थ्यांसाठी पर्यावरणपूरक गणेश मूर्ती बनवण्याचे प्रशिक्षण आयोजित करण्यात आले होते. शाळेचे संचालक प्रसाद कुलकर्णी यांच्या संकल्पनेतून हा उपक्रम साकार झाला. यात इयत्ता पहिली ते नववी म्हणजे 6 ते 14 वयोगटातील जवळजवळ 151 विद्यार्थ्यांनी सहभाग घेऊन शाडूच्या मातीपासून अतिशय सुरेख आणि रेखीव अशा गणेश मूर्ती तयार करण्याचा आनंद घेतला. मुलारंभ संस्थेच्या प्रियंका गाडे आणि त्यांच्या सहकार्यांनी विद्यार्थ्यांना हे प्रशिक्षण दिले. पर्यावरणपूरक गणेश मूर्ती घडवण्याच्या प्रशिक्षणातून मुलांनी गणेश मूर्तीच्या निर्मितीचा आनंद तर मिळवलाच, पण पर्यावरणाशी मैत्री करण्याचा संदेशही त्यांना मिळाला, अशी प्रतिक्रिया शाळेचे संचालक प्रसाद कुलकर्णी यांनी यावेळी दिली. शाळेत चालणाऱ्या अशा विविध उपक्रमातून विद्यार्थ्यांना नवीन काहीतरी शिकण्याची संधी मिळते, तसेच त्यांच्या सृजनशीलतेला चालना मिळते, अशा शब्दात पालकांनी शाळा व्यवस्थापनाचे कौतुक केले. शाळेचे विश्वस्त अभिषेक कुलकर्णी, पूजा कुलकर्णी आणि प्रज्ञा राजोपाध्ये यांनी हा उपक्रम राबवण्यासाठी विशेष सहकार्य केले.
सर्वात प्रथम तर नमस्कार, माझं नाव अभिषेक कुलकर्णी. आज सौ लक्ष्मीबाई इंग्लिश मीडियम स्कूल मुलुंड पश्चिम इथे शेकडोच्या संख्येने आमच्या विद्यार्थ्यांनी गणेश मूर्ती याची आकृती आणि इतकं सुंदर प्रदर्शन कलेचं केलेलं आहे इकडे. आज मला इकडे बोलायला आनंद होतो की आज मुंबईमध्ये अक्षरशः इतका पाऊस पडताना पण जिकडे शाळा बंद आहेत तरी पण इतके शेकडोच्या संख्येने हे चिमुकले, ज्यांचं वयोगट ऑलमोस्ट 10 ते 14 वर्षाच्या वयोगटामध्ये या मुलांनी इतका जोरदार प्रतिसाद दिलाय. म्हणजे अक्षरशः हे जे तुम्ही मागे बघताय इकडे या कलेचं प्रदर्शन पूर्ण आमच्या या चिमुकल्या मित्रांनी केलं. म्हणजे आता पुढच्या आठवड्यामध्ये बुधवारी गणपतीचं आगमन होत आहे आपल्या लाडक्या देवाचं, आणि आज खरंच असं अक्षरशः वाटतंय की एक जो जल्लोष आणि जो एक सुंदर माहोल आहे तो या शाळेमध्ये इकडे बनलेला आहे. त्याच्यामुळे खरंच मी या शाळेचे संचालक श्री प्रसाद कुलकर्णी सर यांचं खूप खूप अभिनंदन आणि आभार मानतो, कारण दरवेळी काही ना काहीतरी असे उपक्रम या आपल्या शाळेमध्ये ते खूप छान पैकी राबवत असतात. आणि खरंच आज या मुलांनी जे त्यांचं एक कलेचं आज प्रदर्शन केलं ते खरंच खरंच अविस्मरणीय आहे, खूप सुंदर आहे.